नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये आईला म्हणते, पारू तुला इथे का बोलवलं ते माहिती आहे? पारू नाही म्हणून मान हलवते. श्रीकांत म्हणतो, पारू प्रीतम तुला जादूगार म्हणतो ते उगाचच नाही. आज तुझ्यामुळे इथे आज सगळे जिवंत आहे. काल त्या बॉम्बचा स्फोट झाला असता तर काय झालं असतं याची कल्पनाही करवत नाही आम्हाला. आईला पारूकडे जाते, तिच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते, पारू आज पुन्हा एकदा तू ह्या अहिल्या किर्लोस्करवर खूप मोठे उपकार केले. तू या घराची एक खंबीर आधार झाली आहे. मारुतीने त्याचं अख्खं आयुष्य ह्या घरासाठी खर्ची केलं, झिजला तो ह्या घरासाठी आणि तेच संस्कार त्याने पारूवर केले जे आज या घराच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. आता अनुष्का आणि प्रियाला खूप कसं तरी होतं. श्रीकांत जातो आणि पारूला म्हणतो, तुला या घराची या माणसांची किती काळजी आहे हे माहिती आहे मला, पण तू नसती तर अनर्थ घडला असता गं. दोघं पारूचं भरभरून कौतुक करत असतात. आईला म्हणते, पारू मला एक सांग, तुला आधीच कळलं होतं का ह्या बॉम्बबद्दल? पारू आता हळूच हरीशकडे बघते. हरीश घाबरतो आणि दुसरीकडे बघतो. आता पारू अनुष्काकडे बघते, ती पण घाबरते आणि म्हणते, नाही दिव्याई, मला काहीच माहिती नव्हतं. आता हरीश आणि अनुष्का शॉकून बघायला लागतात. पारू म्हणते, बॉम्बबद्दल एकजण फोनवर बोलत होता, मी त्याचं बोलणं ऐकलं आणि आदित्य सरांना सांगितलं. आता काय काय घडलं हे पारू सांगत असते. अनुष्का उठते आणि म्हणते, पारू. हातातील सोन्याची बांगडी काढते आणि पारूला देत म्हणते, हे घे तुला माझ्याकडून गिफ्ट. पारू म्हणते, अनुष्का मॅडम नको आहे मला. अनुष्का म्हणते, घे गं पारू, प्रेमाने देते. आईला म्हणते, पारू घे, प्रेमाने दिलं की नाही नसतं म्हणायचं. आता पारू मारुतीकडे बघते, मारुती खुणवतो घे म्हणून. पारू बांगडी घेते आणि म्हणते, thank you Anushka madam. दिव्याई मी कामाचं बघते आ. पारू आत निघून जाते. अनुष्का म्हणते, मॅम मला पारूला अजून एक गिफ्ट द्यायचं, मी आलेचा. आईला मान हलवते आणि अनुष्का जाते, पण प्रीतमला संशय येतो. अनुष्का म्हणते, पारू. पारू म्हणते, घ्या ही तुमची बांगडी. अनुष्का म्हणते, अगं मी बांगडीसाठी नाही आले, पण बांगडी घेते आणि हातात घालत म्हणते, मला वाटलं होतं तू आता आग ओकशील, माझं सगळं भांडं फोडशील, त्या आईल्याला सगळं सत्य सांगशील, तुझा नुसता रागाराग होईल, पण तू काहीच केलं नाही का गं पारू? तेवढ्यात प्रीतम म्हणतो, वा अनुष्का. आता तर अनुष्काच्या पायाखालची जमीनच सरकते. ती प्रीतम काय झालं? प्रीतम टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, अनुष्का पहिल्यापासून मला तुझ्यावर संशय होताच, पण आज मात्र खात्री पटली. थांब मी आईला आणि दादाला बोलवतो. अनुष्का त्याचा हात पकडून म्हणते, प्रीतम ऐक ना, इथेच बोलूया, त्या दोघांना कशाला बोलवतोय? काय असेल ते आपण इथंच निस्तरूया.
प्रीतम म्हणतो नाही नाही, आई आणि दादाला कळलंच पाहिजे. आता अनुष्का एवढी घाबरते. प्रीतम मोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो काय अनुष्का एवढी काय घाबरते? अगं मी गंमत करत होतो, चेक करत होतो. दादाशी तुझं लग्न झाल्यानंतर तू दादाला किती सुखी ठेवशील, ठेवशील ना? अनुष्का म्हणते आ, तो म्हणतो सुखी ठेवशील ना? ती म्हणते हो, मी आलेचा प्रीतम, आणि निघून जाते. प्रीतम म्हणतो पारू बघितलंस, तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडाले आणि तेच मला सगळं काही सांगून गेले. मला ही अनुष्का पहिल्यापासून फ्रॉड वाटत होती. काय जादूगर, करायची सुरुवात अनुष्का आणि दिशाचं भांडं फोडायची? आता इथून पुढे मी तुझ्याबरोबर आहे. माझ्या वाईट काळामध्ये तू माझी साथ दिली, आता तुझी साथ देणं हे माझं कर्तव्य आहे. तो हात पुढे करत म्हणतो काय जादूगर. आता पारू त्याच्या हातात हात देते आणि मान हलवते. आदित्य आणि श्रीकांत येतात. आईला म्हणते आदित्य एवढ्या घाईघाई का बोलवलं? तो म्हणतो आई बघितलं, दिशाच्या कंपनीचा सेल भराभर वाढतोय. आईला म्हणते आदित्य हे दाखवण्यासाठी बोलवलं? तो म्हणतो नाही आई, पारूचं जे कॅम्पिंग घेतलं त्याचा फायदा सगळ्यात जास्त दिशाला होतोय, पण ती प्रोडक्ट एकावर एक फ्री देते. श्रीकांत म्हणतो तिला परवडतं कसं? आईला म्हणते श्रीकांत तिला कमवायचं नाही, फक्त आपली कंपनी डब्यात घालवायची आहे. आदित्य म्हणतो आई माझ्याकडे एक मार्ग आहे, आपण दिशाचे सगळे प्रोडक्ट विकायचे. श्रीकांत ओरडतो आदित्य बरा आहेस ना तू, आपण का विकायचे तिचे प्रोडक्ट? आईला म्हणते श्रीकांत तो काय म्हणतो ते तर ऐकून घे. आदित्य म्हणतो बघ ना आई, ती एकावर एक फ्री विकते आणि आपण एकच, आपण तिचे प्रोडक्ट विकत घ्यायचे आणि एक एक विकायचं, म्हणजे आपल्या कंपनीला डबल फायदा. आणि एक एक दिवस तिची कंपनी डब्यात जाणार, तिच्याकडे सेल करायला प्रोडक्ट नाही राहणार, म्हणजे आपला कमी पण खर्च होणार आणि आपल्याला जास्त पैसे मिळणार. तिचे प्रोडक्ट आणि आपले एकदम सेम आहे, ते कंपनीत आणायचे, चेक करायचे आणि मार्केटला पाठवायचे. आल्या म्हणते मोहन सगळे प्रोडक्ट उचल. प्रीतम गार्डनमध्ये येतो आणि म्हणतो पारू मला पहिल्यापासून शंका होती ही अनुष्का फ्रॉड आहे, दादासाठी ही योग्य मुलगी नाही आहे, पण आई ऐकायलाच तयार नाही. पारू म्हणते प्रीतम सर हळू बोला. सर दिशा मॅडमनी लई चुका केल्या, पण ह्या अनुष्का मॅडम लई हुशार हाय, त्यांनी दिव्याईचं मन जिंकलंय. त्यांच्या विरोधात आपल्याकडं काय बी पुरावा नाही, त्यामुळे आपण त्यांच्या विरोधात काय बी करू शकत नाही, त्यामुळे आपले हात बांधले गेले. प्रीतम म्हणतो काय करायचं आपण? हातावर हात ठेवून हे बघायचं तिचा प्लॅन सक्सेस होतोय. ती काही करायच्या आधी तिचा जीव घेला मी आधीच सांगतो. पारू म्हणते आपण जीव नाही घ्यायचा, आपण पुरावा गोळा करायचा आणि दिव्याला सांगायचं, त्याआधी आपल्याला त्याच्या मुळाशी जायला हवं. प्रीतम म्हणतो म्हणजे? पारू म्हणते म्हणजे अनुष्का मॅडम आल्या त्या दिवसापासून आणि त्यांच्या घरापासून. मला खात्री आहे त्यांच्या घरामध्ये नक्कीच काहीतरी पुरावा मिळणार. प्रीतम म्हणतो, चल मग आता. ती म्हणते, आहे का आता, असं थोडीच असतोय, लगेच उठलो लगेच गेलो, गेलो लगेच झडती घ्यायला. सर मी तुम्हाला आधीच सांगितलं, अनुष्का मॅडम लय हुशार आहे, त्यांच्या घराची झडती त्या सहजासहजी नाही घेऊ देणार. प्रीतम म्हणतो, पारू तू बरोबर बोलतेस. पारू त्याला प्लॅन सांगते. दोघं पोहोचतात अनुष्काच्या मामीच्या घरी. ती दार उघडते आणि म्हणते, कोण आहात तुम्ही? प्रीतम म्हणतो, पार्वती लता तुसी बताओ. पारू म्हणते, आ? तो खुणवतो. ती म्हणते, हां हां, हे मिस्टर प्रीतम कारखानेवाले आणि मी पारुलता खानसामे, आम्ही इन्कमटॅक्स ऑफिसमधून आलो आहे. आम्हाला कळलं तुम्ही बेहिशोबी मालमत्ता लपून ठेवली तुमच्या घरात, म्हणून आम्ही तुमच्या घराची झडती घ्यायला आलो. मामी म्हणते, आमची? ती म्हणते, हो, तुम्ही आम्हाला तपास कार्यामध्ये सहकार्य केलं नाही तर आम्हाला तुम्हाला अटक करावी लागेल. अनुष्का मॅडम. ती म्हणते, अनुष्का? नाही नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मला अनुष्काला कळावं लागेल. ती आत जाते आणि फोन उचलते. प्रीतम पारूला खुणवतो. दोघेही पळत जातात आणि फोन हिसकावून घेतात आणि ते दे इकडे, तुम्हाला कळत नाही का ही शासकीय रेड आहे, जोपर्यंत आमचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही कुणालाही फोन लावू शकत नाही आणि जागेवरून हलायचं नाही. इकडे दिशाला फोन येतो, आपला सगळाच माल विकला. दिशा मोठ्याने ओरडते, कळतंय का तुम्हाला मला किती लॉस होणार आहे? अनुष्का म्हणते, दिशा एवढा माल कुणी घेतला असेल? आता दोघी बरंच काही विचार करतात. दिशा म्हणते, आता माघार नाही. इकडे आदित्य फोन करून म्हणतो, त्या दिशाचा एक पण प्रोडक्ट मार्केटमध्ये राहिला नाही पाहिजे. तेवढ्यात मोहन येतो आणि म्हणतो, आदित्य काय मार्ग काढला, खरंच तू वहिनीसारखा खूप हुशार आहे, अर्ध्या किमतीत माल घेतला. आदित्य म्हणतो, काका आतापर्यंत आपण सहन केलं, आता सगळं दिशा सहन करणार, मी तिला आता बर्बाद करणार म्हणजे करणार. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.